आम्हाला पैसे मिळतात त्या टायमाला
आता तीच विषय, आता तीच विषय आहे. जागा भरायची, आता पैसे 20-20 लाख रुपये मागायला.
ह्यांना इथं राहावं लागतंय गावात.
अरे ती सर म्हणला की गेटच्या बाहेर संबंध आहे म्हणला.
यांची जिम्मेदारी संपली, शाळा सुटली की पूर्ण बोंबलत गेल्या. 4 दिवस झाला फक्त पोलीस होते पाठीमागं, पाचव्या दिवशी कोण नव्हतं तिथं.
अशा कित्येक घटना घडल्या. आज एका मुलीने बोललं.
आता सांगायला सगळे मोकार पोरं सगळे वाटत मोकार.
भाऊ, यांनी काय
फोटो काढायला डायरेक्ट कटा मारायला लागले ते.
ऐकून घ्या जरा, ऐकून घ्या. ज्यावेळेस एल पाटलांना ती सगळं ठरलं होतं शाळा तिकडे बांधायची, यांनी पुन्हा शाळा इकडे आणली. कशामुळे आणली? यांनी पैसे शाळेला पैसे मास्तरांनी दिले. मग यांना गाडी लावायला काय रोगायला काय आणला? हा? पैसे घ्यायला काय दिलं तुम्हाला? पैसे घेता तुम्ही? होता होता की हे? होते होते की? हा, होते की नारळ पाणी? हा. ते कुठे गेला ते माणूस? ते एल पाटलाला बोलावलं.
एक
ते एल पाटलाचं ऐकून यांनी शाळा इकडे आणली.
देता म्हणले होते यांनी सुद्धा.
गेले.
आणि त्या टायमाला अध्यक्षांनी ऐकलं नाही, इथं शाळा केली.
गेले, ऐकून घ्या, एल पाटलांना शाळा आणली, ह्या शिक्षकांनी इथं शाळा आणायला लावली. दुसरं काहीच नाही.
शाळा आणली तर काय?
मुली
तुम्हाला लेकरा सुरक्षा करणं होत नाही, तुमची जिम्मेदारी घेणं होत नाही.
अहो, अर्ध आम्हाला तुमचं ऐकायचं नाही, काही अर्ध राव, काही टीशी द्या आमच्या. काय घेणं नाही आम्हाला.
आई वडिलांचे पालक जे नाही ते.
आता शिक्षण एवढं भांडण व्हायला लागले, ती एकटं मध्ये बसलंय. अहो, आता शिक्षक मी बाहेर घ्या की, ती शिक्षक बाहेर घ्या, त्याला कळणार नाही एवढं भांडण करायचं.
त्याला बाहेर घ्या, बाहेर गेला त्याचा बी काय शाळेत समोर त्याला बाहेर गेला मारायचं.
ए, मग जाऊ ना काय? ए, तुम्ही इकडे या बरं. तुम्ही चला बरं इकडे खाली. चला खाली. ए, खाली चला.
4 वर्ष झालं तुमच्या शाळेविषयी सगळ्या पालकांच्या तक्रारी आहेत. तुम्हाला शाळा कंट्रोल होत नाहीये, तुम्ही प्रोटेक्शन देऊ शकत नाहीयेत. तुम्ही आपली जिम्मेदारी समजून ही जागा बदला, अन्यथा तुमचे राजीनामे द्या. तुम्हाला आता होत पण नाही, तुमचं वय पण झालेलं आहे. तुम्ही तुम्ही युवकांच्या हातात द्यावं स्पष्ट. आणि ते युवक आणि गाववाले ठरवतील की जागा कोण्या जागेत भरवायची, शाळा कोण्या जागेत भरवायची आणि त्या मुलींना प्रोटेक्शन द्यायचं त्या बॉडीचं तर कर्तव्य असेल. आता तुमचं म्हणणं आहे जर काय आमचं असेल गाववाल्याचं म्हणणं आहे की तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडायला नाही, नाही, तुमचं कर्तव्य पाडायला तुम्हाला जमलेलं नाही. तुम्ही आता राजीनामे द्या. स्पष्ट शाळा कुठं भरवायची आम्ही ठरवू. तुम्ही अन्यथा असं नाही केलं, सगळ्या पालकांचं आम्ही इथून टीसी काढून घेऊन जाणार आहेत. स्पष्ट सांगतोय, तुम्हाला प्रोटेक्शन देणं होत नाही.
मागच्या 25 वर्षात त्यांची भांडणं मिटेल नाही ती. 25 वर्षात त्यांची भांडणं
त्यांचं काय का ना, आपला प्रश्न आता पाल्यांचा आहे, आपल्या पाल्यांचा प्रश्न आहे, त्यांचं काय का ना. आता आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही राजीनामे द्या, तुमची वैयक्तिक जिम्मेदारी आहे, तुम्ही पार पाडू शकलो नाहीयेत. तुमच्या तुमच्याच घरात कलह आहे, ती बाकीचं सोडूनच द्या. आणि आता आम्हाला मान्य नाही, एक तर तुम्ही राजीनामे द्यावे, जागा बदलून शाळा दुसरीकडे भरवावी.